आज मी तुमच्यासोबत कैरीच्या पन्ह्याची रेसिपी शेअर करणार आहे, जी बनवून तुम्ही अगदी वर्षभरही साठवून ठेवू शकता, स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाही. त्यासाठी कोणकोणती काळजी घ्यायची ते मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ह्या गरमीमध्ये ना, वाढलेल्या गरमीमध्ये जर तुम्ही एक ग्लास एक कैरीचं पन्हं प्यालात ना, खरंच तुमच्या पोटाला एकदम थंडावा आणि मनही शांत होईल, एकदम रिफ्रेश होईल. आणि बनवायला खूप सोपं आहे, साहित्यही खूप कमी लागतं, त्यामुळे हे पन्हं तुम्ही बनवू शकता. तर त्यासाठी इथे बघा कैरी कोणती घ्यायची आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे तोतापुरी कैरी घ्यायची आहे ना, आंबट कमी असतात त्यामुळे साखरही कमी लागते, साखर किंवा गूळ जे आपण वापरणार आहोत ते. त्यामुळे इथे क तोतापुरी कैऱ्या मी घेतलेल्या, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, पुसून घ्यायचे आहेत आणि वरचं हे जे साल आहे आपण काढून घेणार आहोत. लक्षात ठेवा, आपल्याला कैरीचं पन्हं बनवताना एकही पाण्याचा अंश लागला नाही पाहिजे, नाहीतर मग कैरीचं पन्हं तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकत नाही, खराब होतं लवकर. त्यासाठी ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर कैरीला टीक जास्त असतो, त्यामुळे मग स्वच्छ एक अर्धा तास तरी पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आणि मग पुसून कैरीचे वरचे साल काढून ठेवायचे. आणि यासाठी जे साहित्यही आपण सामान जे वापरणार आहोत, म्हणजे कुठलं साहित्य, सुरी वगैरे, तेही आपण स्वच्छ कोरडं करूनच वापरायचं आहे. तर या पद्धतीने मी दोन्ही प कैऱ्या ज्या आहे सोलून घेते. या वजनाने अर्धा किलो आहेत, तर अर्धा किलो कैरीचं पन्हं आज आपण बनवणार आहोत. तर इथे बघा दोन्ही कैरींचं साल काढून घेतलेलं आहे. आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे फोडीही करू शकता. तर मी इथे डायरेक्ट कुकरचा डब्बाही स्वच्छ कोरडा करून घेतलेला आहे, त्यामध्ये आपण ही कैरी अख्ख्या ठेवणार आहोत, पीसेस करूनही ठेवू शकता. आता यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही आपल्याला. आणि कुकरमध्ये लावताना काय होतं, कुकरच्या वाफेचं पाणी जातं, तेही जाऊ नये म्हणून यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे कुकरला पाणी आतमध्ये जाणार नाही. आणि कमीत कमी चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे कैरी व्यवस्थित शिजते. तर बघू शकता कैरी चांगली शिजली गेलेली आहे. आता यामधचा गर काढायला सोपं पडतं, चमच्याच्या साहाय्याने असा हा पूर्ण जो बीचा गर आहे तो पूर्ण काढून घ्यायचा आपल्याला. कोळीचा गर असा मी पूर्ण चमच्याच्या साहाय्याने एकदम इझिली निघतो, बघू शकता. तर हा गर पूर्ण मी काढून घेते. आपण पाणी अजिबात वापरलं नव्हतं, पण कैरीचं जे स्वतःचं पाणी सुटतं त्यामध्ये ती कैरी चांगली शिजून येते, त्यामुळे शक्यतो तोतापुरी कैरीचाच वापर करा. शकता हा गर जो आहे मी पूर्ण काढून घेते. आता गर आपण पूर्ण कैरीचा काढून घेतलेला आहे, चांगला मस्त मऊसूद असं शिजलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हा गर जो आहे आपल्याला मापून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला सा पुढचं साहित्य घ्यायला सोपं पडतं. तर घरातली कुठलीही एखादी वाटी घ्या आणि हा गर मापून घ्यायचा आहे.
तर ही छोटी वाटी मी घेतलेली आहे त्याने मो मापून घेते. तर बघू शकता इथे हा आपला एक वाटी हा गर भरलेला आहे आणि हा आता मिक्सर जारमध्ये घालून घेऊया. मिक्सर जार ही मी पूर्ण कोरडं करून घेतलेला आहे, त्यामध्ये हा गर पूर्ण घालून घ्यायचा आहे. आता बाकीचा गरही आपण मोजून घेऊ, मापून घेऊया. तर दोन वाट्या आपला हा कैरीचा गर झालेला आहे तयार. तर दोन वाट्या गरासाठी आपल्याला साहित्य पुढचं किती घ्यायचं आहे ते मी तुम्हाला सांगतेच गोडव्यासाठी. तर दोन वाटी गरासाठी आपल्याला इथे लागणार आहे, मी इथे एक वाटी गूळ आणि एक वाटी साखर घेतलेला आहे. एक वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक वाटी घेतलेलं साखर, म्हणजे जेवढा गर असतो त्याच्या दुप्पट तुम्हाला गोड साहित्य घ्यायचं असतं. तर इथे मी दोन्ही मिक्स घेतलेले आहे. तुम्हाला आवडत असेल तर फक्त गूळ किंवा फक्त साखरही वापरू शकता किंवा खडी साखरही वापरू शकता. हे दोन्ही मिक्स करून घातल्यामुळे काय होतं, कैरीचं पन्हं चवीला खूप छान लागतं आणि जास्त काळ टिकण्यासाठी मदतही होते. त्यामुळे मी गूळ आणि साखर दोन्हीही घातलेली आहेत. त्यानंतर इथे मी एक छोटा चमचा भरून काळं मीठ घेतलेलं आहे. काळं मीठ किंवा साधं मीठ तुमच्याकडे जे असेल ते घालू शकता, पण काळ्या मिठाने ना या पन्ह्याला चव खूप छान लागते, त्यामुळे मी काळं मीठ घातलेलं आहे. आणि अर्धा चमचा वेलची घात पावडर घातलेली आहे. वेलच्या सात आठ वेलच्या मिक्सरमध्ये थोडीशी साखर घालून वाटून घ्यायच्या आणि ते घालून घ्यायचं आहे पावडर करून. आणि हे सर्व साहित्य आता व्यवस्थित मिक्सरला चांगलं एकजीव होईपर्यंत आपण हे फेटू फिरवून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त कलरही खूप खूप सुंदर आलेला आहे. नुसता गूळ वापरला तर काय होतं, एकदम कलर डार्क येतो आणि गूळ आणि साखर वापरली ना तर हा कलर बघू शकता खूप सुंदर आलेला आहे. आणि जेव्हा आपण ह्याचं पन्हं बनवतो ना तोही कलर एकदम नॅचरल कलर खूप सुंदर येतो. आता हा यामध्ये काय होतं, कैरीला कधी कधी किस असतो, तर तो आपण गाळून घेतला तर सोपा होतो, खाताना गळ्याला वगैरे लागत नाही. त्यामुळे मी हा गाळणीमध्ये गाळून घेते. मला डायरेक्ट वापरायचं असेल तर वापरू शकता, पण गाळून घेतल्यामुळे काय होतं, एक समाधान मिळतं की मुलं वगैरे पितात त्यावेळेस मग त्यांच्या गळ्याला वगैरे हा केस लागणार नाही. त्यामुळे मी हा गाळूनच घेते. पूर्ण गाळून आपण डब्या एअरटाईट भरणीमध्ये वगैरे भरून ठेवू शकतो. तर थोडा थोडा घालून हा बघा गर मी पूर्ण गाळून घेतलेला आहे. हे पन्हं आपण मस्त असं गाळून घेतलं की बघू शकता यामध्ये किस अजिबात नव्हता, तरी पण आपण गाळून घेतलेला आहे.
आता हा साठवून ठेवण्यासाठी तुम्ही काचेच्या बरण्याचा वापर करू शकता. तर बरण्याही चांगल्या कोरड्या करून घेतलेल्या आहेत, स्वच्छ कोरड्या करून घ्यायच्या म्हणजे काय होतं, लवकर जास्त दिवस आपलं हे पन्हं टिकून राहतं, लवकर खराब होत नाही. आणि हे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. वजनापेक्षा तुम्ही कपाने मापून घेतलात ना तर एकदम परफेक्ट होतं. साखरेचं प्रमाण पर साखर किंवा गूळ जे तुम्ही वापरणार आहात त्याचं प्रमाण परफेक्ट तुमचं होतं, अजिबात तिखट होत नाही. आणि एवढं गोडाचं प्रमाण ही बरोबर आहे, कारण ते पाण्यामध्ये घातल्यानंतर ना मग तुम्हाला परत वरून साखर ॲडजस्ट करण्यापेक्षा या प प्रमाणामध्ये जर तुम्ही बनवलात तर तुम्हाला एक्स्ट्रा साखर वगैरे वरून घालण्याचीही गरज पडत नाही. तर हे पन्हं मी आता हे बरण्यांमध्ये भरून ठेवते. पाहू शकता मस्त दिसते, कलर खूप सुंदर आलेला आहे आपल्या पन्ह्याला. आता यापासून पन्हं कसं बनवायचं ते पाहूया. तरी काचेचं बाऊल घेतलेलं आहे. आता एका कपासाठी ना दोन चमचे पन्ह्याचा हा ग पन्ह्याचा रस बस होतो. आता तुम्हाला किती घट्ट किंवा गोड किती हवं आहे त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर इथे मी दोन ग्लासाचं पन्हं बनवत आहे, त्यासाठी मी इथे दोन चम चार चमचे हे कैरीचं पन्हं घेते आहे. तर इथे चार चमचे मी पन्हं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी ॲडजस्ट क घालूया. तर इथे थंड पाणी फ्रीजचं किंवा माठाचं पाणी घालू शकता तुम्ही. माठाचं पाणी घातलेलं आहे. कुठलाही फूड कलर वगैरे न वापरता हे पन्हं तुम्ही बनवू शकता. दिसायलाही खूप सुंदर दिसतं आणि घरी समजा ऐनवेळी कोण पाहुणे वगैरे आले तर तुम्ही झटपट बनवून ठेवू शकता. आता यामध्ये ना थोडीशी पुदिन्याची पानं घालते मी. अगदी ताजं तवानंही वाटतं, पुदिन्यामुळे फ्रेश वाटतं आणि चवीलाही खूप फरक पडतो. थोडंसं आयत्या वेळी जेव्हा बनवायचं असेल ना तेव्हाच यामध्ये पुदिन्याची पानं तोडून घाला. आणि तुम्हाला आवडत असेल तर बर्फही इथे घालू शकता. आणि मी असं सर्व करते आधी आणि वरून आपण नंतर बर्फ घालूया. जेव्हा पूर्ण ग्लासामध्ये आपण हे पन्हं ओतून घेऊ त्यानंतर बर्फ घालायचं आहे वरून, किंवा नाही घातलं तरी चालेल. मी दोन दोन पीसेस इथे बर्फाचे खडे घालते. हे पन्हं तुम्ही एकदा बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल आणि चवीला तर एकदम भारी लागतं. तुम्ही नक्की मला कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला ही पन्ह्याची रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेत, त्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. बनवा आणि मस्त असं उन्हाळा, पूर्ण उन्हाळा एन्जॉय करा थंडगार कैरीचं पन्हं.